बोला जगताप साहेब.
हॅलो, हा बबनराव भोसले.
हां,
आता काय मी का तुम्हाला शिव्या घालणार आहो का? शिदाजी जगताप बोलतोय छावाचा.
हो बोला की जगताप साहेब, तुमचं ऐका तर.
ती ऐका हो, माझं ऐका, मी काय तुम्हाला शिव्या घालणार? तुम्ही बी समाजातलेच आहो.
बरं,
मला काय म्हणायचंय, शेतकऱ्यासाठी सगळ्यांसाठी स्वतःला वैयक्तिक लाभ व्हावा म्हणून गाडगे पाटलांनी हे केलं नव्हतं, निवेदन दिलं नव्हतं.
हां, बरं ऐका, मला तुमचं हो हो ऐका ऐका हां हां,
मला काय म्हणायचंय, हॅलो, एवढं काय तुमचं त्याच्यामध्ये काय प्रेम दडलं होतं, काय तर तुमचा जीव होता त्याच्यावर त्याला आणून?
आता मी एक मिनिट सांगू मी.
हा सांगा.
आता तुम्ही कसं आहे, सोन्यासारखे माणसं म्हणून सांगतो. आता उगं कोण तर उगं चुकीचं बोलायला तर आपण कुठल्या तरी का आपण बी काही समाजात काम केलं, तुम्ही मला अर्ध्या रात्री बोलू शकतो, मी तुम्हाला बोलू शकतो.
हा सांग. बर.
ऐका तर, ऐका काय झालं, त्याला काय त्याचा फोन आला आणि म्हणला आबा आपण जाऊन विजयकुमार घारगे साहेबाला बोलू, माझ्याकडून झालंय.
हां हां, बरोबर आहे.
आणि मी तिथं दुसऱ्या सूटमध्ये होतो, मला माहीत असतं तर मी आई शपथ सांगतो असलं काही होऊच दिलं नसतं.
हां. अहो बबनराव, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झालं ही प्रकरण. लातूर बंद होतं.
हो हा, ऐका ऐका लगेच नाही नाही ऐका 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 ऐका, प्रकरण झाल्या झाल्या मला माहीत आहे.
लातूरमध्ये राहतो का बाहेर राहतो? मला
ऐका तर, मी काय सांगायला आहो, ती माझ्या सूटमधून गेले, तिथं आमचं पक्षाचा कार्यक्रम चालू होतं की, आणि बाईट दे.
हा मग तुमचं काम ऐका की तुमचं काम आहे का नाही?
ऐका तर,
तुम्ही कुण्या माणसाला पंगा घेतलाय म्हणून एवढं तर बोलायचं.
नाही नाही ऐका ऐका तर, काय बोलला होती तुम्हाला मी भेटल्यानंतर सांगतो. त्यानं येऊन स्वतः
पण मला वाटलं नव्हतं बबनराव तुम्ही आतून बी काळे आणि वरून बी काळे आहो. आम्ही तुम्हाला का नाही, हॅलो, तुम्ही ती भोसले आडनाव काढून टाका, तुम्ही कलंक आहो तुम्ही समाजाला.
<laughs> ऐका हो जगताप साहेब, ऐका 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 ऐका, तसं नाही, माझं एक ऐका.
हा हा
मला आदरणीय अण्णासाहेब जावळे पाटील साहेबांना सुद्धा एका वेळेस असंच सहकार्य मागितले होते. त्यांनी मला सांगितले होते, बबनराव माझा एक वरदहस्त तुमच्याकडे राहिला.
बर. हा,
मी म्हटलं अण्णा आपली काही शान आहे का नाही, म्हणलं आपण एकामेकाचे हाव का नाही, आणि तुमचा ही जी गैरसमज आहे. ऐका जगताप साहेब, तुम्ही म्हणताल तिच्या आईला माझं चुकलं म्हणून, मी ही घटना त्या
तुमचं चुकलं नाही का ह्याच्यात?
ऐका तर, मी दुरुस्त करण्यासाठी चुकलोय. मी काय करणार आहे ह्याच्यात 100% चुकलं की
मला काय म्हणायचंय ऐका की आता मला जर तुमचं असं झालं की ती काय की म्हणले, मला सांगा तुम्ही चुकलं नाही म्हणाला, मला सांगा तुम्ही ती मला काय म्हणायचंय, त्या सूर्याचं चुकलं का नाही या ठिकाणी?
चुकलं. ऐका ऐका, माझं चूक झालं का नाही ते मी तुम्हाला वेळेवर सांगतो. 100,000% चुकलंय. मी काय बोललोय ते बी सांगतो तुम्हाला.
मग मला काय म्हणायचं, त्याचं चुकलं असताना तुम्ही त्याला हाताला धरून तुम्ही त्याला ही करता.
नाही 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 हाताला नाही. ऐका ऐका ऐका, मी काय म्हणलं, बाबा ह्याच्यातून ही कर आणि तिथं जाऊन आपण एकदा, ती आमचा जीवाचा घर आहे म्हणलं, ती तू करायलाच नको होतास.
हा हा हा
मी तुम्हाला वाटल्यास आता एक दोन दिवसांना प्रत्यक्ष भेटून बोलतो.
मला काय आता ही तुमचं असं बोलणं झालं की ते काय की म्हणल्यावर गांड पवित्र आहे आणि धुवायचीच नाही म्हणल्यावर झाला धंदा तुमचा.
नाही नाही, आता मी तुम्हाला भेटून जगताप
नाही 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 नाही, मला पल्ल्याला प्रश्न आहे हा.
बरं ठीक आहे, मी दूर करतो की सोयरे.
मग मला काय म्हणायचं आहे का की सांगतो, हॅलो, मग आता त्यांची बेल केल्यास कुठं घरी फिरी नेलतो का त्याला?
नाही नाही, मी नसतो तर होणार नव्हती का?
मला एकच म्हणायचंय, हॅलो, मला काय म्हणायचंय, नवरा मेला म्हणून जाणार मरत नसतंय बबनराव, लक्षात घ्या.
ऐका मीच बोल. हां हां, <laughs> ठीक आहे ठीक. ऐका बरं, मी आता एक सांगतो, सॉरी सॉरी सॉरी.
तसं नाही, मी नसतो बेल होत नव्हती का?
आता तुम्हाला
मला काय म्हणायचंय, तुम्ही एक समाजाचे आहो, आमचा तुमच्यावर अधिकार नाही का बोलायचा?
असं ऐका तर ठीक आहे, ओके, सॉरी, बस चुकलं म्हणलं का?
हा मला की आज मला सांगा, तुमचे लेकरं बाळं मोठे झालेत, हे झालेत, थुकतील तुमच्या ह्याच्यावर, ह्या कृत्यावर.
खरं खरंय खरंय. ओके, मी ठीक आहे, ठीक आहे, ओके.
आणि थुकले बी असतील लेकरं. काय ठीक आहे?
मी बोलून भेटून सांगतो की तुम्हाला.
मला काय म्हणायचं, ही तुमच्या मनाला पटलं का?
नाही.
मग मला काय म्हणायचं, अशी काय मजबुरी होती तुमची की त्याला एवढं हाताला धरून नेणं आणि एवढं हे करायचं?
मी जगताप साहेब, मी हाताला धरलेलं नाही, आलं तिथं म्हणलं चला, आणि मी तुम्हाला भेटून बोलतो की तुम्ही.
भेट तुमची भेट कुठं झाली त्याची तुमची?
हॅलो.
तो पोलिसांना सापडला नाही, तुमची आणि त्याची भेट कुठं झाली?
नाही नाही, पोलिसांनीच ही केलेलं आहे त्याच्यात, पोलिसांनीच केलेलं आहे ते, माझा काही संबंध नाही त्याच्यात.
होय हो, पण त्या तुम्हीच व्हिडिओमध्ये तुम्हीच एकटे दिसायला त्या ठिकाणी.
मला फक्त मी नाही नाही नाही, ऐका, तिथं बाहेर होतो आणि जगताप साहेब मी तुम्हाला भेटून प्लीज मी तुम्हाला बोलतो, सॉरी.
मला काय म्हणायचंय, हॅलो, हा, अहो संभाजी महाराजाला काय.